काय काय कोण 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 मा कोण मा काय झालं, काय झालं, काय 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 का हो सोनल, दारी जाऊन पाणी एकदा बहीण गाडीकडे उभे का तर बैला चारा पाणी राहिला असेल करायचं अजून.
पप्पा आले
नाही ना, अजून बी नाही आली. जाय बरं जरा दारी नुसतं पाहुणे पळत पळत जाय, पाहुणे लवकर होय लवकर. तर दारी पिकून बरं जाय, दारी पिकून जाय त्याने.
हो आहे.
हा
पप्पाने फोन गाडा आहे उभा.
चारा पाणी करणं पडेल बैला जाय की चारा आहे का गाड्यामध्ये?
चल मी करून देतो.
एवढं घड्या घालला पटकन झाडझू काढू आणि चारा पाणी तू कर, झाडझू काढते. हा चाल लवकर मग बैलाला पाणी बी दाखवाच राहिला अजून, चारा बी टाकाच राहिला.
त्या बकरी बी पाणी दिली.
बरं चालते तू घाल लवकर लवकर घड्या चाल मग. काय असेच तर करता मग, काही काम लावून देता आपल्याला, सुट्टी होऊन जाता. आणि म्हणता घरी काय काम आहे तुले, घरच्या माणसाला घरचं काम एक झालं की चालूच राहतं. त्यात त्या लेकराला पाणी नाही. रुदू वर नको जाऊ रुदू, बरं चला आण तू वर चालला होय लवकर, आणि तो पडीन बरोबर अजून होय लवकर आण ना त्याला इकडं. जाऊन बेटा वर चाल, इकडे ये चल बा
बस.
बसू खालते. थांब बेटा पटकनची गाड्या घालते एवढ्या, आणि त्याला आपण झाडझू काढू मग. हा तू चालतो बैला चारा पाणी करायले कसं करशील? आज चारा पाणी करू लागशील तू? हा चाल लवकर मग, लवकर लवकर घड्या घाला आणि चाल बेटा लवकर चारा पाणी करून घेऊ मग. हा चल लवकर मग बेटा वर नाही जाऊ.
हा.
काय करता डोके मारीचे.
याचं नुसतं शेंगाचं घ्यायचं करतो. हा तर रुद्र काय टाकायला पाणी टाकत तुला खायले शेंगाचं तुला खायला पाहू.
राहिली व राहिली व
आता पप्पा वावरात नाही गेले का मग? मग भरून तर काय करू मग?
आला का बी?
नाही ना. करू ना तर काय करू मग?
50 पडी ना.
मग
लवकर मग
अन्न चारा जाय तू, आण चारा तू,
रुपये.
आण ना सोनल चारा.
असं आहे काय?
बस जाय बाळा, चला आता नंतर टाकू तेवढं खाल्ल्यावरती ते काय करता. चल ऋतू, चल बेटा, चल आपण गाडीला पाणी टाकू टाकून चल.
पाणी नको, गावडील पाणी नको.
गाडीला पाणी गाडू तू सोड, तू सोड, चल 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 चल.
आता पाणी देताना काढला पप्पा, मी देतो पाणी. चल rudra, तुझी तुला तर चार टाकतो बा. घेतली का?
अजून का देऊ का तू? नीट ठेव, नीट ठेव, नीट दे, नीट दे. लोट तुझ्याकडे लोट. बर. नाही, बस झालं, बस झालं. चल आता पाणी आणू, बस. बस झालं आयुष, चल. पुढे.
पडशील.
अरे जरा.
काय काय कोण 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 मा कोण मा काय झालं, काय झालं? काय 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 म्हणा म्हणा कोण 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 जायचं माझं पकडू लागलं का तुले? चॉकलेट चॉकलेट तू रडू नको, रडू नको, चॉकलेट का तू रडू नको, रडू नको, रडू नको. हा हा हा, रडू नको. चाल, तुला पैसे चॉकलेट आले मला नाही. मा तू रडू नको. मा राव राव, हस तुला कुठे लागलं सांग, तुला कुठे लागलं? येऊ काय केलं तुला? चॉकलेट चॉकलेट काय, रडू नको. हा बाबा ना, मा रडू नये ना मा. मग बस ना मावा, बस, रडू नको. हा पडला का तू? हो, लागलं तुला? हिनं पाडला का तुला दीदीनं? का बा, काऊन पाडलं मला काले?
त्याच्याकडून चकली तू पडला म्हणून.